कॉन्सेप्ट सुद्धाही तुम्हाला इथे या साडीमध्ये बघायला भेटतं. आणि साडीच्या लुकसाठी आम्ही यामध्ये हेवी टसल सुद्धाही ऍड केलेले आहे, जेणेकरून जो साडीचा लुक आहे खूप सुंदर आणि छान असा दिसतो. रिटेल काउंटरवरती अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात ना खूप जास्त हेवी रेंजमध्ये सेल आउट होतात, कारण की यांची जी किंमत आहे किंवा यांचा जो फॅब्रिक आहे ना तुम्हाला टोटली सिल्कमध्ये आर्टिकल अवेलेबल होतं. आणि एकदा साडीची प्रॉपर लेंथ सुद्धाही तुम्ही या व्हिडिओमध्ये नोट करू शकतात मंडळी. प्रॉपर पद्धतीने तुम्हाला कडदाण्याचं इथे वर्क इथे बघायला भेटतं आणि त्यासोबत तुम्ही इथे बघू शकता की प्रॉपर वर्क सोबत हे तुम्हाला साडीचं कलेक्शन इथे भेटून जाणार आहे. हेवी टसल सुद्धाही यामध्ये भेटतात मंडळी. चार ते पाच हजाराच्या रेंजमध्ये सुद्धा ही सेल आउट होतात आणि यामध्ये आम्ही ओरिजिनल मिरर नाही तर पेपर मिरर वर्कचं काम तुम्हाला इथे बघायला भेटून जाणार आहे. आपल्या महाराष्ट्राची आन बान शान म्हणजे सिल्क साड्यांचं कलेक्शन आणि अगदी अफोर्डेबल रेटमध्ये जर तुम्हाला भेटलं तर कसं असेल. तर मंडळी आज आपण गोष्ट करणार आहोत टोटली सिल्क आर्टिकलची. आणि एकदा तुम्ही इथे आर्टिकल बघू शकता, एकदम सुंदर कलर चार्ट सोबत तुम्हाला हा आर्टिकल इथे अवेलेबल होऊन जातो. आणि कलर चार्ट सोबतच जर वर्कची जर गोष्ट करू तर प्रत्येक वर्क तुम्हाला काहीतरी डिफरंट बघायला भेटणार आहे. तर चला आर्टिकल बघूया. तर सगळ्यात पहिला जो आपला सॅम्पल असणार आहे पूर्ण प्रकारे तुम्ही इथे बघू शकता लॅव्हेंडर कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय आणि डिझाईन जी असणार आहे ना तुम्ही इथे बघू शकतात. आणि या साडीला पटोला साडी सुद्धा म्हणून सुद्धा ही ओळखलं जातं. आणि मंडळी एकदा इथे बघू शकतात की हॉर्स म्हणजे फिगर कॉन्सेप्ट सुद्धा ही तुम्हाला इथे या साडीमध्ये बघायला भेटतं. आणि साडीच्या लुकसाठी आम्ही यामध्ये हेवी टसल सुद्धाही ऍड केलेले आहे, जेणेकरून जो साडीचा लुक आहे खूप सुंदर आणि छान असा दिसतो. बाकी तुम्ही इथे बघू शकतात की ज्या मिऱ्या वगैरे असतात त्यांच्या ठिकाणी अशा प्रकारची छान अशी डिझाईन केलेली आहे. आणि हे सगळं काही काम तुम्हाला प्रिंट नाहीये तर हे पूर्ण प्रकारे विविंग कॉन्सेप्ट असणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात, व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतच असेल. जर मंडळी व्हिडिओमध्ये तुम्हाला जर कोणती साडी समजत नसेल, तिच्यावरती वर्क काय केलेलं आहे, तर तुम्ही इझिली आमच्या टीम सोबत कॉर्डिनेट करून हे सगळं काही कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धाही बघू शकतात. किंवा जर तुम्ही सुरतमध्ये येताय तर सुरतमध्ये आल्यानंतर Rajbanni Textile Hubला एकदा व्हिजिट द्यायला विसरू नका. नेक्स्ट आर्टिकलची जर आपण गोष्ट करूया तर तुम्ही इथे बघू शकता या साडीमध्ये टोटली तुम्हाला कॉपर जरीचं वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे आणि पूर्ण भरगच्च भरलेली साडी. आणि रिटेल काउंटरवरती अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात ना खूप जास्त हेवी रेंजमध्ये सेल आउट होतात, कारण की यांची जी किंमत आहे किंवा यांचा जो फॅब्रिक आहे ना तुम्हाला टोटली सिल्कमध्ये आर्टिकल अवेलेबल होतोय. आणि एकदा साडीची प्रॉपर लेंथ सुद्धाही तुम्ही या व्हिडिओमध्ये नोट करू शकतात मंडळी, कशा प्रकारची तुम्हाला प्रॉपर लेंथ भेटते. आणि त्याचसोबतच या साडीमध्ये तुम्हाला ब्लाऊज सुद्धाही बघू शकतात, हेवी एकदम हेवी तुम्हाला असा ब्लाऊज सुद्धाही या साडीमध्ये इथे बघायला भेटून जाणार आहे. कलर ऑप्शन खूप अवेलेबल आहेत आणि जर तुम्हाला जर कलर ऑप्शन सुद्धा बघायचे असेल तर चार चार पीसेसचा सेट येतो ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स इथे बघायला भेटतात. आणि जर आता लाईट कलर हवा असेल आणि तेही दोन कलरचं कॉम्बिनेशन सोबत तर भाई हे कलेक्शन तुमच्यासाठी. बघू शकता तुम्ही गोल्डन अँड पिंक कलरचं जे काम आहे या साडीमध्ये एकदम मीनाकारी डिझाईन सारखं डिझाईन तुम्हाला बघायला भेटते. आणि पदरामध्ये छान असं तुम्हाला मोराची डिझाईन दिलेली आहे, त्यावरती सिरोजगी डायमंडचं सुद्धाही काम या साडीमध्ये तुम्हाला बघायला भेटते. आता थोडंसं वेगळं आपण गोष्ट करूया तर यामध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर पद्धतीने तुम्हाला कडदाण्याचं इथे वर्क इथे बघायला भेटतं आणि त्यासोबत तुम्ही इथे बघू शकता की प्रॉपर वर्क सोबत हे तुम्हाला साडीचं कलेक्शन इथे भेटून जाणार आहे. हेवी टसल सुद्धा ही यामध्ये भेटतात मंडळी. डार्क कलेक्शन हवं असेल किंवा जर लाईट कलर चार्ट हवे असेल, प्रत्येक आर्टिकल काहीतरी डिफरंट असणार आहे. आणि पूर्ण साडीमध्ये तुम्ही इथे बघू शकता की छोटे छोटे बुटींमध्ये तुम्हाला इथे वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. आणि तुम्ही याला रफ अँड टफ कसंही यूज करू शकतात, कसलीही प्रॉब्लेम येणार नाहीये. आणि स्पेशली सांगू ना, महाराष्ट्राच्या ज्या लेडीज असतात ना, काहीतरी पूजा फंक्शन असेल किंवा काही रिसेप्शन पार्टी किंवा लग्न समारंभ असेल तर त्यामध्ये अशा प्रकारच्या साड्या वेअर करणं त्यांना खूप जास्त आवडतं. आणि स्पेशली येलो कलर खूप जास्त ट्रेंडिंग असतो आणि एकदा कलर चार्ट सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता, कलर कॉम्बिनेशन एकदम छान असं तुम्हाला भेटून जाणार आहे. Yellow colour and hot pink colour याचा जो लुक आहे ना मंडळी, तुम्ही इथे बघू शकतात. म्हणजे रिटेल काउंटरवरती अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात ना, चार ते पाच हजाराच्या रेंजमध्ये सुद्धा ही सेल आउट होतात. आणि यामध्ये आम्ही ओरिजिनल मिरर नाही तर पेपर मिरर वर्कचं काम तुम्हाला इथे बघायला भेटून जाणार आहे. प्रत्येक आर्टिकल डिफरंट असतो. जर कॉटन सिल्कमध्ये तुम्हाला आर्टिकल हवे असेल तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. व्हरायटीज तुम्हाला खूप सुंदर आणि छान अशी व्हरायटी तुम्हाला भेटून जाणार आहे. तर मंडळी, जर तुम्हालाही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही आता जुळू शकतात Rajbanni Textile Hub सोबत. आणि एकदा जर तुम्हाला माहिती नसेल की सुरतमध्ये कुठे लोकेटेड आहे तर इझिली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड्रेस मेन्शन केलेला आहे, तरीही नाही समजत आहे तर तुम्ही सुरतमध्ये आल्यानंतर या नंबरवरती कॉल करू शकता. तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी भेटून जाणार आहे. बट सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नाही करायचं आहे. आता तुम्ही सिंगल सेट घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. तर आजचं हे कलेक्शन कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.